बघा मेथीची भाजी मस्तपैकी एक जुडी घेतली, निवडून घेतली, पाला पाला घेतला फक्त आणि मस्त कापून घेतली ती बारीक, कारण दांड्याने घ्यायच्या मुटकळ्यांमध्ये नुसते पाला पाला खुडायचा आणि मस्तपैकी निवडून घ्यायची, स्वच्छ धुवून टाकायची आणि बारीक कापून घ्यायची. बघा पावशीने पूर्ण बारीक कापून घेते पूर्ण. बघा मेथीची भाजी निवडून घेतली. हे बघा स्वच्छ आता पातेल्यामध्ये घेतली पूर्णपैकी आणि काप धुवून आणली ती मेथीची भाजी. आणि हे ज्वारीचं पीठ घेतलं मस्तपैकी आणि हे गव्हाचं पीठ घेते आणि हे डाळचं पीठ, तिघं पीठ एकत्र करून घेते मस्तपैकी. तिघं पीठ घेतले का थोडंसं ओवा क्रश करून टाकून दिला, थोडी तिळी टाकली, थोडं जिरं टाकलं, थोडं चवीनुसार मीठ टाकलं ह आणि थोडंसं हिंग टाकला. हे बघा आता मस्तपैकी थोडी हळद टाकली आणि थोडंसं लाल तिखट टाकलं, धनापूड टाकलं, ही हिरवी मिरची, लसूण आणि आल आलं हे एकत्र दळलेलं होतं. हे पण आता ही मस्त मेथीची भाजी आहे ना, खूप खूप पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून टाकली आणि सगळी भाजी भाजी काढून घेतली आणि त्या पिठामध्ये चांगली मळून घ्यायची. हे बघा आता एकत्र करून घ्यायचं, ते सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं, पूर्ण मळून घ्यायचं आणि पाणी जास्त टाकायचं नाही, कारण मेथीच्या भाजीला पाणी असतं ना, मग पाणी लागता लागता थोडं थोडं टाकायचं, काही खूप लागत नाही, एकदम थोडं पाणी किंचित लागतं, हाताला लावलं तरी होऊन जातं, कारण भाजीमध्येच पाणी असतं आणि ओली असते ना भाजी, त्याच्यामुळे पाणी टाकायचंच नाही, घाई करायची नाही, नाही तर मुटकळे वळत नाही. हे बघा आता थोडं थोडं असं लावून लावून गोळा भिजायचा. बघा कसा मस्तपैकी गोळा भिजला मोठा, बघा किती छान भिजलेला आहे, काहीच नाही. हे बघा अशा पद्धतीचा गोळा भिजायचा आणि आता मस्तपैकी मुटकळे करायला सुरुवात करायचं. थोडं हाताला तेल लावून घ्यायचं, मस्तपैकी हे थोडंसं हाताला तेल लावलं का फटाफट होऊन जातात. हे बघा आता मस्त जात, कॅमेरा थोडासा मागवून गेला. हे बघा अशा प्रकारे झालेले आहेत मुटकळे, सगळे पूर्ण मुटकळे करून घेतले मध्यम आकाराचे. सॉस बरोबर खूप छान लागतात हे मुटकळे. हे बघा आता अशा प्रकारचे हातावरच करून घेतलं, थोडं हाताला तेल लावून घ्यायचं आणि मग पटापट पटापट मध्यम आकाराचे होतात. आता कढई ठेवली, कढई गॅस चालू केला आणि इथं अर्धा ग्लास पाणी ठेवायचं आणि त्याला उकळी येऊ द्यायची, मग त्याच्यात तेल टाकायचं. हे बघा आता थोडं तापू दिलं, आता तांब्यामध्ये पाणी घेते.
आणि हे बघा, अर्धासा ग्लासला वरती घेतलेलं आहे पाणी. आणि आता हे बघा, त्याच्यामध्ये थोडंसं तेलचं मोहन टाकायचं. उकळी आल्याशिवाय मुटकुळे टाकायचे नाही, नाही ते विरघळून जातात. हे बघा, आता तेल टाक टाकून दिलं. आता उकळी आलेली आहे बघा, पाणी आणि थोडं तेल असं उकळतं आणि हे मुटकुळे केले असतं उकळीमध्ये सोडून द्यायचे. सगळे मुटकुळे टाकून द्यायचे. खूप जास्त पाणी बी नाही टाकायचे, नाही ते गचका होतो. हे बघा, आता सगळे मुटकुळे एकसारखे सगळीकडे लागतील असं ठेव रचून दिलेले आहेत. आणि आता मस्तपैकी आता हे बघा, इथं सगळे मुटकुळे टाकून दिलेले आहे ना. आता त्याच्यावरचं झाकण ठेवून देते, कारण इकडनं तिकडनं हे निघायला नको, वाफ निघायला नको म्हणून पॅक झाकण ठेवून देते. पाच मिनिटात हे बघा झाले मुटकुळे. हे बघा किती वातडसर आणि एकदम छान शिजलेले आहे बघा, झाले मुटकुळे. आता याच्याबरोबर छान लागतात ते लोणचं.